सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी स्तोत्रसंहिता याचा 103वा अध्याय आणि 17वं वचन आपण वाचूया. परंतु परमेश्वराची दया त्याचे भय धरणाऱ्यावर युगानुयुग असते आणि त्याच्या न्यायीपणाचा अनुभव त्याच्या पुत्र पोत्रांना घडतो. वाचलेलं वचन देवबाप आशीर्वादित करो. देवाचं वचन आज आपल्याला सांगत आहे की जे लोक परमेश्वरावरती विश्वास ठेवत आहेत, जे लोक परमेश्वराचं भय धरत आहेत, देवावरती प्रीती करत आहेत, देवाच्या आज्ञा पाळत आहेत आणि देवाच्या मार्गानं चालत आहेत, अशा सर्व लोकांवरती परमेश्वर दया करतो, कृपा करतो आणि त्यांना आशीर्वाद देतो आणि देवाच्या न्यायीपणाचा अनुभव त्यांच्या पुत्र पोत्रांना घडतो, म्हणजे त्यांच्या मुलाबाळांना अनुभव येतो आणि परमेश्वराचा आशीर्वाद त्या कुटुंबाला मिळतो. म्हणून देव आजचं वचन आशीर्वादित करो, देव तुम्हाला आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो. आम्ही देवा तुझं उपकार आभार मानतो. आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं प्रभू, त्यांच्यावरती प्रभू तुझा आशीर्वाद पाठव. त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांना चांगलं आरोग्य दे, त्यांचं कुटुंब आशीर्वादित कर, त्यांच्या कुटुंबाचं तारण कर आणि त्यांना तू सुखी समाधानी व आनंदी ठेव. आणि परमेश्वरा, तू किती चांगला देव आहेस याचा क्षणाक्षणाला तो त्यांना अनुभव दे. आणि देवबाप्पा, ज्यांच्या ज्यांच्यासाठी प्रभू मी रोज प्रार्थना करत आहे प्रभू देवबाप्पा, जी लेकरं विश्वासानं देवा तुझं वचन ऐकत आहेत, पाहत आहेत, त्यांच्या जीवनामध्ये मोठा चिन्ह चमत्कार कर आणि बाप्पा त्यांच्याकडून तू तुझ्या नावाला अधिक धन्यवाद करून घे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तू बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन. माझा स्वर्गीय पिता स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. आणि माझं चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन नवीन नवीन ऐकायला पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे पाहण्याच्याद्वारे तुम्ही आशीर्वादानं आशीर्वादित व्हाल. आमेन.